थकीत मानधनासाठी ग्रामरोजगार सेवकांचे साखळी उपोषण सुरू करण्यात आलेली आहे. नऊ सप्टेंबरपासून parbhani तालुक्यातील ग्रामरोजगार सेवक हे बेमुदत साखळी उपोषणाला बसले आहेत. हे उपोषण parbhani जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात करण्यात येत आहे. सणासुदीच्या दिवसामध्ये ग्रामरोजगार सेवकांवर मानधन न मिळाल्याने उपासमारीची वेळ आली आहे. मागील सहा महिन्यांपासून मानधन मिळाले नाही. वारंवार निवेदन, पाठपुरवठा करूनही प्रशासन मानधन देत नाही, टाळाटाळ करत आहे. तात्काळ मानधन द्या आणि होणारी हेळसांड थांबवा अशी मागणी या उपोषणाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. सदरील उपोषणामध्ये रामराव पेडगावकर, पंढरीनाथ घुले, राजेभाऊ मुलगीर, नंदकुमार सोनटक्के, सुग्रीव वाघमारे, रोहिदास बोबडे, अनंता ठोंबे, रामेश्वर मडके, कृष्णा कदम, देवराव गोरे, सिद्धार्थ जाधव, परमेश्वर रनर रनेर, संजय लाड, शंकर पवार, अण्णा रेंगे, सिद्धार्थ पुंडगे, विष्णू लवदे आदींनी सहभाग घेतला आहे.
parbhani तालुक्यातील ग्रामरोजगार सेवकांनी वेळोवेळी या प्रशासनाला निवेदनं दिलेली आहेत. वेळोवेळी तोंडी लेखी निवेदन देऊनही गेल्या सात महिन्यापासूनचं या तालुक्यातील ग्रामरोजगार सेवकाचं मानधन ऐन सणासुदीच्या काळात काढलेलं नाही. ही खेदाची बाब आहे. आणि हा ग्रामरोजगार सेवक जो ग्रामीण भागातील रोजगार हमीचा कणा आहे, जी रोजगार हमी ग्रामीण भागामध्ये आज मजुरांना काम देते, ती ह्या रोजगार सेवकावर चालते आणि त्याच्या आणि त्याच्या कुटुंबावर ही उपासमारीची वेळ ऐन सणासुदीच्या काळात, काल गणपतीचा सण झाला, त्याच्या अगोदर पोळा झाला, उद्या महालक्ष्मी आहेत, ऐन सणासुदीच्या काळात जर ह्या रोजगार सेवकाला मानधन मिळत नसेल तर ही ह्या प्रशासनासाठी खेदाची बाब आहे. त्यामुळं आज नऊ सप्टेंबर रोजी आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला, साखळी उपोषणाला बसलो आहोत आणि तुमच्यामार्फत ह्या आम्ही प्रशासनाला कळू इच्छितो की आमचं मानधन लवकरात लवकर नाही दिलं तर आम्ही वेगवेगळ्या, आज साखळी उपोषण आहे, उद्या अमरण आमरण उपोषण करू, आणखी उग्र आंदोलन करू, कामबंद आंदोलन करू, हा इशारा आम्ही या मार्फत या प्रशासनाला देत आहोत.